संपूर्ण वाघजाई गावाचा शिवसेनेत प्रवेश. राजाभाई केणींनी दिलेला शब्द पाळला, आधी रस्ता मग करून घेतला पक्षप्रवेश. अलिबाग तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या आंबेपूर मतदारसंघातील ताडवागळे ग्रामपंचायत हद्दीत धडाकेबाज राजकीय वळण घेत संपूर्ण वाघजाई गावकऱ्यांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. गावाला मुख्य रस्त्याशी जोडणारा अत्यंत महत्त्वाचा 1 किलोमीटरचा रस्ता वर्षानुवर्षे रखडून पडला होता. अशा परिस्थितीत वाघजाई ग्रामस्थांचा संपर्क शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्याशी आला. रस्ता पूर्ण झाला कीच पक्षप्रवेश करा असा शब्द त्यांनी ग्रामस्थांना दिला. आश्वासन देऊन थांबण्याऐवजी केणी यांनी काही महिन्यातच हा रस्ता पूर्णत्वास नेला. आज या नव्या रस्त्याचे उद्घाटन त्यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. विशेष म्हणजे या नव्या रस्त्यावरूनच गावात दाखल होत त्यांनी ऐतिहासिक पक्षप्रवेश सोहळ्यास हजेरी लावली. ढोल ताशांचा निनाद, शिवसेनेच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी रसिकाताई केणी, ज्येष्ठ नेते उत्तमशेठ पाटील, शिवसेना विभाग प्रमुख स्वप्निल म्हात्रे, संपर्क प्रमुख शैलेश पाटील, युवा सेनेचे संकेत पाटील, अक्षय पाटील, जीवन पाटील, हरीशचंद्र म्हात्रे, प्रदीप केणी, रेश्मा जोशी, सुकेशिनी पाटील, अर्चना पाटील, संचिता पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. नव्या कार्यकर्त्यांचे स्वागत करताना केणी म्हणाले, विकास करणे हीच आमची शैली.
तुम्ही आम्हाला सांगितलेलं त्या दिवशी की माझ्यावर विश्वास ठेवा.
शब्द दिला की पाळतो.
तर भाई, मी पण तुम्हाला सांगतो, आमची गावकीतर्फे पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर आणि तो विश्वास आम्ही शेवटपर्यंत ठेवू. ज्या हाकेला तुम्ही धावून येता त्या पद्धतीने आम्ही जबाबदारीने पण तुमच्याकडे जबाबदारीने पण जेवढी जबाबदारी तुम्ही आमच्यावर टाकलेली आहे, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकामध्ये ज्या जबाबदारीने तुम्हाला मतदान पण आम्ही करायला तयार आहोत. तसंच ही तर आता सुरुवात झालेली आहे आपल्या वाडीची, अनेक याच्यानंतर अजून कामं रखडलेली आहेत, ती पण पूर्ण करतील असं मला वाटतंय भाईंच्या तर्फे. धन्यवाद.
रायगड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, माझ्या कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व पुरुष कार्यकर्ते, सर्व महिला कार्यकर्त्या, आज इथे जमलेल्या सर्व वाघजाई ग्रामस्थ यांना प्रथम मी माझा नमस्कार करते. आज वाघजाई मातेच्या साक्षीने मी इथे सांगते की रस्त्याचं जे तुमचं प्राथमिक काम होतं ते आज झालेलं आहे, पण ह्याच्या पुढे अजून काही कामं असतील ती सुद्धा होणार आहेत आणि हा माझा शब्द आहे. आणि जेव्हा मी आमदार महेंद्र शेठ दळवींच्या प्रचाराला वाघजाईच्या देवळातून वाघजाई मातेच्या इथे नारळ फोडून जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा मी वाघजाई मातेला म्हणाले की जर तू खरी शाश्वत असशील तर तू आमच्या आमदार साहेबांना निवडून देशील. आणि ही देवी खरंच साक्षात आहे, शाश्वत आहे आणि त्याची मला प्रचिती आलेली आहे. आणि आज सुद्धा मी तिथे नवस केलेला आहे की जेव्हा मी निवडून येईन तेव्हा मी तुझ्या दर्शनाला नक्की येईन माते, हे मी तिला आज सांगितलेलं आहे.
मार्गदर्शनाखाली वाघजाई गावातील सर्व ग्रामस्थ माझ्या हेमनगर येथील शिवसेना कार्यालयामध्ये त्यांचं गाराणं घेऊन आले. त्यावेळेला गावातील सर्वच गावातील ग्रामस्थ, त्यांची पंच कमिटी इथे येऊन माझ्याकडे जो गावातील प्रश्न उपस्थित केला की आमच्या गावातील अंतर्गत रस्ता आहे तो कित्येक वर्ष, जवळजवळ 50-60 वर्ष हा रस्ता अखंडपणे नादुरुस्त आहे, तर तो रस्ता आम्हाला करून द्यावा अशी जी काही कळकळीची विनंती केली. आणि त्यांना जेव्हा मी सांगितलं की तो रस्त्याचा किती किलोमीटर आहे किंवा किती मीटर आहे ह्याचा तुम्ही पहिला अंदाज घ्या. मी त्यांना लगेच सांगितलं की माझा प्रमोद सुपरवायझर आहे, तो येईल, कामाची पाहणी करेल आणि नंतर त्या कामाला मी सुरुवात करून देईन. परंतु त्याही अगोदर सांगितलं मला की हा रस्त्याचं काम करून द्या, नंतर आम्ही पक्षात प्रवेश करतो. तर मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, मी काम पूर्ण करतो आणि नंतर तुम्ही पक्षात प्रवेश करा. आणि त्यानंतर आम्ही रस्त्याच्या कामाला नारळ फोडून भूमिपूजन केलं आणि त्या दिवसापासून रस्त्याचं काम पूर्ण केलं. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच की गेल्या कित्येक वर्ष या रायगड जिल्हा परिषदेवर आणि ग्रामपंचायतीवर शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती. या परिसरामध्ये आदिवासी पट्टा हा ताडवागळे ग्रामपंचायतमध्ये आदिवासी पट्टा आहे. जशी कुर्डूस ग्रामपंचायत जसा आदिवासी ठाकूर समाजाचा बोलबाला आहे, तसंच या ताडवागळे ग्रामपंचायतमध्ये सुद्धा आदिवासी ठाकूर समाजाचा बोलबाला आहे. या परिसरामध्ये या ग्रामपंचायतीवर कित्येक वर्ष काही शेतकरी कामगार पक्षाने सत्ता उपभोगली, परंतु तुमच्या समाजाला न्याय देण्याचा कुठे कुठल्याही प्रकारचा प्रयत्न केला नाही मित्रांनो. परंतु महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आणि या रायगड जिल्ह्यामध्ये आणि अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली ज्या काही शासनाच्या योजना असतील, मग त्या ठाकूर समाजासाठी असतील किंवा आदिवासी समाजासाठी असतील, या योजना गाव पातळीवर प्रत्येक घरामध्ये पोहोचवण्याचं काम आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करणार आहोत. मित्रांनो, मग ते युवकांसाठी व्यायामशालेचा कुठलाही प्रस्ताव असू द्या किंवा महिलांसाठी बचत गटासाठी कुठलाही प्रस्ताव असू द्या किंवा त्यांना बचत गटांना सक्षम करण्यासाठी कुठली योजना असू द्या किंवा एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी राबवलेली लाडकी बहीण योजना असू द्या, आज पण त्या लाडकी बहिणीला त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतात ना. ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमाने हे आपलं सर्व कार्य चालू आहे. आणि याच्या सुद्धा पुढे जर तुमच्या काय विकासाच्या योजना असतील किंवा सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याचा कुठला प्रयत्न जे असेल किंवा कुठला सुशिक्षित मुलगा जर झालेला असेल की ITI, diploma किंवा अनेक प्रकारचं काही शिक्षण घेतलं असेल तरी सुद्धा तुम्ही त्यांना रोजगार देण्यासाठी माझ्या कधीही कार्यालयामध्ये या माझ्या ऑफिसमध्ये आणि मला सांगा की ह्या सदरच्या दोन मुलांचं काम व्हायला पाहिजे किंवा ह्या बचत गटाला मानधन मिळायला पाहिजे किंवा आमच्या गावातील तरुणांसाठी व्यायामशालेचे उपलब्ध करायला पाहिजे. नुसतं आम्ही बोलतो ते करून दाखवतो, कारण आज तुम्ही अनुभव आमचा घेतला असाल. म्हणजे तुमचं कुठलंही काम असू द्या, मग ते पोलीस स्टेशनचं काम असू द्या किंवा हॉस्पिटलचं काम असू द्या किंवा कुठलंही काम असू द्या, ते कधीही मला सांगा, मला डायरेक्टली फोन करा किंवा स्वप्नील आहे, संकेत आहे किंवा तुम्ही स्वतः डायरेक्ट जरी माझ्याशी संपर्क साधला तरी अर्ध्या रात्रीवर तुमच्यासाठी आम्ही आणि सर्व आमचे कार्यकर्ते उपलब्ध असतील. तुम्ही जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला माझ्या पक्षात जे तुम्ही आज प्रवेश करत आहात त्याबद्दल तुम्ही पक्षात प्रवेश करत आहात, त्या तुमच्या पक्षात विश्वास दाखवून जो पक्षात प्रवेश करत आहात त्या विश्वासाला मी कधीही तुमच्या विश्वास तडा जाऊ देणार नाही. आणि जे काय तुमचे काय कामं असतील ते कधीही मला रात्री अपरात्री कधीही भेटून सांगा, त्यासाठी मी सदैव तुमच्या तत्पर आहे. आज इथे आम्हाला बोलवून जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे शतशः आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.